त्याला काय ऊन झालं बाबा. नाही बोला लागला, कुठं तपास नाही लागला. काय करायचं आता? हं?
माझं तर डोकं चाला ना.
तुला तवाच म्हणत होतो या पोऱ्याला आहे ना तू दाबा धर. तू काय करायची, मी बोलाय गेलो का त्याचा भाग उचलायची, मी बोलाय गेलो का त्याचा भाग उचलायची, आणि त्यानं घातला डावपात करून. मग पोऱ्या नेमके झाले काय, जोडीदार बरोबर गेलाय का त्या पोराचा काय घातपात झालाय का, पुढं कुठं कोणा संग गेलाय, आता काय सांगायचं? हां, हे पायाचे तुकडे पडायचे पळायचे तुकडे, 700 रुपयाचे तेल जाळले गाडीला, तरी ज्या ज्या गावाला गेलो का त्या गावाला मध्ये इकडे येलच नाही, इकडे येलच नाही, इकडे येलच नाही. करायचं तरी काय मी सांग.
कंप्लेंट देऊया ना आपण.
हा कंप्लीट द्यायला देऊ, पण कंप्लीट किती दिली आपलीच विजय जाती. कोणता पोऱ्या म्हणून शिरपतरावाचा पोऱ्या. आता मी लोकांचे न्याय मिटवत होता, आता माही न्याय मिटला पोलीस स्टेशनला जायची पळी आली.
ते बरोबर आहे ना, इज्जत जाते. मग करायचं काय नेमकं?
काय करू माहित, मला तर असं वाटतंय बाटली पिऊन झोपून घ्यावा.
मग असं आपला पोरा येईल का घरी, भेटेल का?
मग आता काय करणार सांग बरं तू.
हातावर हात धरून बसलं तर.
आता सगळे तिकडे मोबाईल टाकले, पावर पाहून रावणाला फोन केलाय, प्रत्येकाच्या घरी जाऊन आलो, तिच्या जोडदाराला फोन केला, कुठं तपासच नाही. जेतेच मग इकडे येलच नाही, इकडे येलच नाही. मग का कुठं काही कामा मला लागला का त्यांना पण फोनही त्याचा बंद आहे. हं?
मी फोन लावू लावू थकले, लागूच नाही राहिला.
रेंजच्या बाहेर आहे, रेंजच्या बाहेर आहे, रेंजच्या बाहेर आहे.
हा
आता कवर रेंजच्या बाहेर राहतो, आपल्याला जाऊ सोडतो नाही रेंजच्या बाहेर राहत. वैताग आला भाऊ, वैताग. मी ना माझ्या हातपाय टेकले आता आहे ना, मी बसतो खाली. तुला काय करायचं तू कर. त्या टायमाला म्हणून तुझ्या भावाची पोर करून टाक, तर तू मग ती नाही पोरे शिकू दे, ती पोर काळी.
मग तेव्हा तो लहान होता ना,
बरं काळी याची डवळ्याची होत
त्याचं वय होतं का लग्नाचं तेव्हा?
वय तर नव्हतं, पण करून एकदा गुंतून टाकला असतं तर जट नसते झाली अशी, पाहायची गरज नसती आली.
गम
बरं झालं ती पोर केली असती ना, असं गेला असता तर ते पोर सांभाळायचं काम आपल्या का आलं असतं. आता काय सांगत ती, हाय ते बरं आहे. आता तेरे चुप आणि मेरे चुप, बसायचं गपचीत आता घरामध्ये. तवा म्हणलो पोरावर लक्ष, मागं पुढं मागं पुढं, पोर काय करतंय कसं करतंय पाय. त्या दिवशी जेव्हा मला फिरून बोललं ना ते गुरकून, तेव्हाच मला कळालं का याला काहीतरी पाहिजे ना आता.
तुम्ही काय करा, महापोरा द्या मला आणून.
मला बसू दे गाड्या जसं काही ना, मला थकवा आलाय फार. I I I I
तुम्ही बसा, झोपा, आराम करा, पण मै पोरगा मला आणून द्या धुंडून.
अरे कंबर वळा ना कंबर, आता काय करते त्या गाडीवर आपटू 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 आपटू.
तुम्हाला म्हणून राहिले चला चला कंप्लेंट देऊ, मग असं का होणार आहे का?
कंप्लीट नको फिम्प्लेट नको, पाहू आणखी 2 दिवस, 2 दिवस वाट पाहू, गेला कोणी का तर येईन मग देऊ कंप्लेंट.
त्याला तुम्ही घाबरा त्या.
लगेच नको लय उळउळी कंप्लेंट द्यायला. जाय घरात वय.
खाय भाकर बिकर.
आणि तुम्ही?
मला नाही भूक, तुझा.
मी एकटी खाऊन तुम्ही?
मी खाईन. मला मला भूक लागली तेव्हा खाईन, तू जाय गाड्या नको.
तुम्हाला सोडून खाते का मी? तुम्हाला माहिती आहे ना मी सोडून खात नाही,
तू माझ्या डोळ्यात सामने उभं नको राहा बा का.
पण मी तुमच्या सोबतच जेवते ना.
मी तोंड फोडून द्यावं. तू माझ्या डोळ्याच्या आडवं आहे, तू माझ्या डोळ्याच्या आडवं आहे तू.
एवढा राग कशाबद्दल?
तुझ्यामुळे सगळं तुझ्यामुळे घडलं.
मी केलं काय?
तो पोरं डोके गेली.
म्यामुळे काय झालं?
त्या टायमाला मावर धावतो, त्या टायमाला तो माझा तो बाप आहे.
मोठे झाले म्हणजे त्यांना पक्क फुटा त्या. हा जाते उडू उडू,
जाय ग बाय, जाय, तुला हात जोडतो.
सगळा दोष म्यावरच लावत बसा.
तू जाय घरात वय.
चला तुम्ही पण भाकर खाऊन घ्या.
मला नाही जावायचं, तुझा
नाही मी तुम्हाला सोडून खात नाही, तुम्हाला माहिती आहे. चला, मला भूक नाही, मग मी घेते बसून.
तूही नका खाऊ, मर उपाशीच. मग नाही बस.
मला नाही जेवायचं, मी नाही जेवत.
तुला सगळ्यांना बोलू सुद्धा वाटेना मला आहे ना, तुझ्या तोंडाका सुद्धा पाऊस वाटेना. तुझ्यापेक्षा ना कान तोंड करून बसलं ते बरं
अहो मग ते आपलं एकूण ते एक आहे. हा आपल्याला कोणते तीन चार आहे?
मा. तुझ्या कना असं मी फाट फिरून बसतो बस. कटाळा आला तुझ्या असं बोलू बोलू आता मला.
हे असं बसून बसून आपलं पोरग भेटणार आहे का? हा असं येडपण करू नका, काहीतरी विचार करा.
हे बघ, हे इकडे आहे, हे आपलं गाव.
कुठे आहे आपलं घर? हां, हो का?
मस्त आहे, सुंदर एकदम.
हां, हो.
ठीक आहे. पप्पा आहे माझे. पाय पड.
पप्पा.
कोण आहे कोण आहे कोण आहे कोण आहे? हा कोण आहे बरं?
बायको करून आणली मी.
कमळे, कमळे, बाहेर ये, बाहेर ये.
आले आले, काय झालं एवढं ओरडायला? अरे अक्क्या, कुठं होता तू? कुठं होता?
लग्न केलं मी, बायको करून आणली बघ.
अरे
पाय पड.
ही बायको करून आणली आणि तू या काय की घर
मग
तुझ्या आई बापा काय मेले होते काय?
सोडून गेला? हा अरे तो बाप किती बोलत होता मला, किती मारित होता, म्हणे तुझा लाड आहे.
झालं की आता 32. तुम्ही बघत नाही काय नाही.
मग असं पळून जायचं का?
हा म्हणजे तुझ्या भानाने बायको केली का?
हा माझा किती जीव लागला होता माहितीये का?
मग
तो जीव गेला तो आला, जाऊ दे. का रे, तुला आई बापा नव्हते का लग्न करायला? का म्हणूनच लग्न केलं?
झालं ना 32.
हे आम्हाला मान्य नाही.
काय आली आहे घरात, सांभाळावं लागल.
ही पोर आली त्याची काढून दे. घरात मी घेणार नाही तिला, घरात घेणार नाही.
कशी घेत नाही बघतो ना मी पण.
तू काय करशील?
हा बरोबर करेल मी, काय करायचं ते करतो ना मी.
काय करशील तू? काय करशील? आमच्या आमच्या विरोधात लग्न केलं ते आम्हाला मान्य नाही.
तुम्ही हाकलून तर दाखवा, मग बघतो मी काय करायचं ते.
ऐक ऐका त्या पोऱ्याची करणी. ए कुठली का तू?
गावाचे.
गुजरात.
अहो तो घरी आला आपल्यासाठी तेच लय झालं.
गुजरातचे.
हा
हा गुजरातची आहे ना?
गुजरातचे हो.
जशी आली तशीच आहे माग.
मी नाही जाऊ शकत आता,
ती कुठं जाणार नाहीये, ती कुठं जाणार
हा
मी नाही जाऊ शकत.
नाहीये.
कोणची घर माझ्यावाले मग
ती बायको आहे माझी.
कोर्ट मॅरेज केला आम्ही.
घर मी बांधलेले, माझ्या घरात तिला प्रवेश देणार नाही मी.
कसे देत नाही बघतो ना मी पण.
काय करशील?
हा.
काय करशील तू?
बघायचं काय करशील.
काय करशील तू? काय करशील म्हणजे काय तू काय मला मारणार आहे?
मम्मी, समजून ठेव बाप्पाला.
मला मारितो?
मी समजवते थांब. अरे पण तू लग्न केलं तर केलं आणि एवढी मोठी बाई आणली हा?
ही तुला शोभती का?
अरे तुझं वय कुठं, तिचं वय कुठं?
मग भेटत नाही, भेटत नाही मला कोणी.
तो वय किती, वय किती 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 वर्ष आहे तुला वडील ही? हा, हिला पोरं सोरं व्हायला
किती किती वय आहे ग बाई तुझं?
सांभाळेल मी तिचे पोरं.
दोन मुलं आहे मला.
पाय पाय हिचे पोर तो सांभाळायला लागलाय.
प्रेम केलं हिच्यावर, मी सांभाळेल तिला मी.
तू काय चुक
दोन मुलाची आई आणली त्यांनी लग्न करून.
हा.
हा, आणि आपल्या पोरचं वय काय आहे? सांगा तुम्ही.
तर वयाला काय करते?
काय वय आहे त्याचं?
तुझ्या भावाची पोर कर म्हणलो तर ती त्याला मला काळीची आवड नाही, ही आली का डवली करून.
हा.
कुठली काळी? अहो चंद्रासारखा मुखडा आहे बघा.
मोकडं आहे ना, मोकड्याच खाय मग, मोकड्याच खायचा.
मी बघल, मी बघल काय खायचं ते.
आक्या कधी आला?
आजच आलाय तो. ये पाय, लग्न करून आलाय.
आला येताना लक्ष्मी घेऊन आला घरात दोन पोराची.
म्हणजे लग्न होईल?
कोर्ट मॅरेज केलं आम्ही.
हं?
काय भाऊजी हे काय?
त्याला आई बापाची पर्वा नाही. हा, पळून लग्न केलंय.
आणि या बायला सुद्धा काय वाटतं का जीवाला?
तू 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 तुझे लय लाड होते.
आता तुम्हीच राहिला होता बोलायचं मला.
हो, तिला काय बोलू नका, बायको आहे ती माझी.
बया, म्हणजे बापाला पार एवढं कचरा करून टाकू राहिला बापाचा.
बरोबर आहे, झाले माझे 32 वय होत आलं.
मग झाले तर काय?
हे काय पार गेले केस.
मग काय दोन पोरांची करून आणायची का? झाले तर 40 झाले तर लोकांचे अजून 40 40 होते तरी लग्न नाही होती.
मी बघल कसं सांभाळायचं ते.
तुझं 32च चालू आहे अजून. हा झाले का ढवळे झाले?
अरे माझं 35 वर्षी लग्न झालंय नालायका, आणि तू मग तो लगेच तुला 32 वर्षात उतळा झाला का लग्नाच्या बाबतीत?
तुम्हाला पोर नव्हती मिळत का एखादी?
हा, मग पुरी होते ना, पण ही हिचं तोंड लय चालायचं, लय तोंड.
पोर नव्हती मिळत एखादी? मग
महापोराला शिकायचंय शिकायचंय.
काय मिळत वगैरे नव्हतं यांना, ठीक आहे. मी आणली करून. हो,
म्हणून तू करून आणली. हा पार अर्ध वडवायाची. हा
4 वर्षापासून लफडं आहे आमचं.
ओ बया, लपड करायला तुला बरं हीच मिळाली रे. हा नव्हते का कॉलेज बिलेज शिकला नाही का तो? शिकवला ना तुम्ही मस्त त्याला?
शिकवलं. आता लोक आहे ना, पोरं काय काय ना डॉक्टर वात्या, इंजिनियर वात्या, कलेक्टर वात्या, हा बायको करायला शिकलाय शहाणा.
नाही लपडे, हा लपडे बाज झाला. ते इंजिनियर डॉक्टर झाले, हा लपडे बाज बनून गेला.
हम्म.
तू लक्ष नको, तुम्ही बघून गेले यांना, ठीक आहे.
ओ भाई झाला आता गावात.
वहिनी काय केलं ना यांना मी माझ्या घरात परवेश देणार नाही. तुमच्या तुम्ही ना गावात भेट मागून खा.
तसं नाही ना.
अहो कसं देत नाही बघतो ना मी.
हे बघा, आमचे 4 वर्षाचे प्रेम होतं आणि मी माझ्या नवऱ्याला पण सोडलं, दोन बाळांना सोडलं. आता कोर्ट मॅरेज केलं, मी जाऊ शकत नाही. आता मी याला नाही सोडू शकत आता.
अशी कशी काय नवऱ्याला सोडलं आणि दोन बाळाला सोडून आली.
हा, मग त्याच्यासाठी सोडलं ना मी.
तुला काय तुला
उद्या उठून तू याला सोडून दिशी.
कशाला सोडू मी त्याला?
ए एक मिनटं, बायको करून मी आणली आहे, मी बघून घेईल कसं नांदायचं कसं नांदवायचं तिला.
तुझ्या नवऱ्यानं सोडलं, तुला मात पर्याय भेटला,
समजलं ना?
हा हा, मग हेच भेटलं ना मला, काय करू आता?
बाकीचं गाव गाव बोललो होतं सगळं.
अगं तो नांदवाल म्हणतो तर त्याला दे ना बाहेर काढून. हा
बेबी
हा
त्याला म्हणा राय कुठं
आपण जाऊ चल.
हा.
राहायचं तर.
त्याला
यांना यांना
त्यांना घरामध्ये नको जाऊ तू.
आताची बायको आलेली आहे, हा तिच्यावर तो प्रेम दाखवू राहिला ना, आपलं काय एवढं लहानचं मोठं केलं, हा आमचं काय?
आपण गेलो चुली दाऱ्या.
तू लक्ष नको देऊ, आपण जाऊ.
अगं तू घरात चालत, तुला घरात घाली ती का?
आज तिकडे नको जाऊ, तुला सांगतो. त्याला माग ओढ, माग ओढ.
यांना आपण वेगळी खोली देऊ, वेगळी खोली देऊ यांना, वेगळं करू, वेगळं
घरामध्ये नाही, घरात नाही, तिकडे आहे ना घरात नाही तुम्ही.
मी जाणारच.
तुला सांगतो मार खाशील माझा,
तुम्ही वेगळे राहू.
कसं कोण आवडत बघतो मी पण.
मार खाशील तुला सांगतो बघा. तिकडं वाय तू घर माय
कसं काय?
अरे काय भीड मार्यादा आहे का नाही तुला?
वापस आहे.
हा बार बाबाच्या अंगाला झटू राहिला का काय? या असे संस्कार आहे का तुझे? धर ना टाक ना त्याचे दोन चार टोले.
ओ एक मिनिट, तुम्ही मध्ये नका बोलू, आम्ही फॅमिली मॅटर आम्ही बघून घेऊ.
ऐक,
अगो bye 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 bye, फॅमिली मॅटर तुझा.
समजलं ना?
आणि
हे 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 असे हे उद्योग करता काय माझ्या मागं?
अ
घरात जर गेला तर तुला कायमचं घरात ठेवून मी बाहेर कुलूप लावून घेईन, तुम्हाला घरातच ठेवून कायमचंच.
असे कान भरवता का माझ्या लोकांमध्ये? अरे कुलूप काय दरवाजा लाव तुम्ही, मी तोडतो कुलूप असो दरवाजा असो.
बाया मरो तुमचं तुमचं काय बी करो, पाय कसा बोलतो टामा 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 टामा. हेच वळण लावलंय
हो तुम्ही जाओ, हो जाओ तुम्ही इथून.
अरे ती बाई आपले झगडे सोडवायला आली, असं बोलत्या का रे?
ती बाई ना, जी बाई आज जशी
मरो.
काय असो,
आणली ना तशी घेऊन घालते बापाकडं.
असं बोलत्या का?
मी कुठे जाणार नाहीये.
किती राग आला तिला, गेली निघून ती.
जाऊ द्या ना मग, माझ्या कुठे घरची आहे ती, मी कुठे जाणार नाही, समजलं ना?
बरं आता ऐका, तुम्ही बी शांती घ्या, थांबा. आता ते करून आणलीच आहे त्यांनी, तर आता आपलं बी पोरग आहे ना, आपल्याला बी एकच, आपल्याला एकच मुलगा आहे ना.
नाही मग ववाळ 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 त्याला, त्याला हळद कुकू लाव. हा
आई आई जाय टाईट करून आण जाय वळ आम्हाला.
जाऊ दे, आपण काय करू, ते जातील नंतर घेतील खोली.
तुम्हाला मान्य मला मान्य, मी हे घर सोडून निघून जाईन.
तू यांच्याकडे लक्ष नको देऊ, तू जाय.
अहो थोडा दिवस राहू द्या ना,
मी या घरात राहणार नाही.
थोडा दिवस राहू द्या, आपण नाही
मला हे दाखवायचं नाही, गावचे लोक मला टोचल्याशिवाय राहणार नाही. मी या घरात थांबणार नाही. तुझा पोऱ्या, तुझी सून आणि तू, तुम्ही आनंदानं राहा.
हा जा, बघू आम्ही, जा.
अहो त्यांना आपण दुसरी खोली देऊ ना, मग जातील ते, वेगळे निघतील.
नको नको, माझ्या डोळ्यात सामने नको ते, माझ्या नजरे सामने नको येतो.
आपलं एकूण तर एकच आहे, तुम्ही बी जरा समज जा ना.
एकूण एक मला झालंच नाही, समजन झालंच नाही.
द्या आता राग सोडून जाऊ द्या आता त्यांनी.
नाही नाही,
एक मिनटं, मी नाही चालत ना, मला पण नाही चालणार कोणी, समजलं?
बरं बरं,
हां जा, जाऊ शकता.
आता ही बिचारी कुठं जाणार आता, त्यांनी करून आणलीच आहे, त्यांनी कुठं जाणार?
अरे असं नको करू. हे बघ, आपली चूक आहे ना, मग
हा
नाही तुमचं तुम्ही काय करा, मी हे घर सोडून जातो.
आई बाबा आहे, तसं नको करू.
हो जा, लगेच जा.
नाही अरे.
मी चाललो. हा आता सांभाळतो पोऱ्या सून.
हा लगेच जा.
चल रे, तू नको टेन्शन.
जाऊ दे का त्यांना,
अरे ते बरोबर येतील, त्यांचा राग शांत झाला का ते येतील.
तू जा.
थांब, मी ताट वळून आणते, घे आणते.
जेवण बिवण केलं का नाही मग?
काय भूकच नाही राहिली आता, कसं लईच अवघड गणित झाले आता, काय करावं.
आता काय अवघड झाले?
अरे त्या नालायकांना कमसे कम बायको करा, वय पाहून करा.
अरे हो, पण मग आता बायको का करणं आहे ना.
राम राम शिरपतराव.
हा बसा सरपंच बसा.
बसा सरपंच पाटील, बसा.
बरं तिचं वय काय, ती पोर 40-45 वर्षाची, याचं 32 वय.
अरे गोष्ट बरोबर आहे भाऊ, पण आता परिस्थिती अशी झाली, हा चांगल्याला भेटत नाही, मग आता आणली तर करून तर आणू दे.
अरे वती मामाची पोर, लोक नाव ठेवतील आपल्याला.
अरे पण मग मामाची पोर होती तर मग मामाची का होईना, पण घ्यायची ना करून मग.
पण ते करेना तो नालायक त्या टायमाला, तो म्हणा ती पोरले
अरे कन्या
चला
काळी.
तुझं जर
दादा
कोण विचार?
ऐकत नाही तर तू काय
यांना विचारते ना.
हा, याला विचारू.
ये का कोण आहे म्हणून?
ओ राम राम.
राम राम.
राम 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 राम.
राम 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 राम.
असं ऐकायला भेटलंय तुमच्या गावात एक नवीन बाई आली म्हणा लग्न करून.
हा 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 आली ना, आली.
हा, कुठं राहते ते?
हे काय इकडे शिरपतरावची सूनच करून आणली शिरपतराव.
यायचे का?
हा हा ये
म्हणजे ये पाहुणे का?
हा
पाहुणे.
मग यायच्या पोरांना नाही का?
हा.
हा.
पाव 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 ताव.
लाज वाटते का? लाज वाटते? हा, तुला वाटते लाज काही?
हा, इतके नालायक तर. हा?
सरपंच
हा
हा?
हो जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या.
नाही करू का एवढं आडवा?
हा?
हो नाही नाही, पण मग
ये दांदी शिकले काय तुम्ही?
थांब थांब.
आता हो जाऊ द्या, हो
ए बरे, ए
ये दांदी शिकले?
जाऊ द्या जाऊ द्या
थांब.
हा, त्या
जाऊ द्या.
त्यांच्या गावात ये.
इथे पोर रडून राहिले.
अरे सरपंच आहे, थांब थांब.
हा सरपंच
अरे माझं तरी ऐकत आता.
थांबा
हा बोला बोला सर.
काय ऐका.
आता त्या माणसानं आणली.
सरपंच काय झालं तुम्हाला एक सांगतो ऐका.
हा
हा हा हा
आता माही सून आहे ती, महापोराची बायको आहे, महापोराची बायको आहे ती. आणि ती हा महिन्यापासून फरार होती.
हा आहे ना.
थांबा, त्यांना पूर्ण सांगू द्या.
हा सांगा सांगा.
तिला आहे ना घरी काम नव्हतं गोड लागत,
हा
हा
म्हणे नोकरी करायची.
हा
म्हणलं जाऊ द्या बा आता नोकरी करू द्या, आणायची पेमेंट जवळजवळ तिला.
आणायची.
हा पेमेंट द्यायची बा घरी.
पगार पाणी.
म्हणलं चला 10-15 हजार बरं तर घर चालत. अहो ते झालं.
हं
आणि ती 3-4 वर्षापासून ते वागणंच बदललो.
हा
घरी बोलत नसं कोणाशी, काय नसं 3-4 वर्षापासून.
मग तुमचं लक्ष नव्हतं.
हा म्हणलं जाऊ द्या बा, हिला आला असाल ग, पण पेमेंट कमी ती
हा
हां
आणि चालू आहे म्हणलं व्यवस्थित कामधंदा.
मग
अहो ती डायरेक्ट महिन्यापासून गायबच आहे.
अहो गेली कुठं मग ती गेली कुठं?
हा नाही नाही, अगोदर म्हणे माहेरला गेले म्हणे. म्हणलं ठीक आहे गेले असेल.
हा सांगा.
आणि 4 दिवसापासून तपास नाही. आम्ही इकडं पाय तिकडं पाय सगळे नाते धुंडळले.
मग नेमके तुम्ही इकडंच आले ना
हा तपास लागला या गावात येईल.
अहो, तपास लागला आम्हाला या गावात आली.
पोरगी?
तिच्या ऑफिसला गेलो आम्ही, ऑफिसमध्ये कोणचं पोरगा होतं म्हणे,
हा
हां
त्याच्याशी पळून आली.
म्हणजे एका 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 ऑफिसमध्ये कामाला.
हा
हा
हा ते बरोबर कॉन्टॅक्ट जमलं ना आणली.
हा तिला पोरं सोर आहे ना, दोन पोर आहे.
आता ते कॉन्टॅक्ट जमलं का काय मग मग
दोन पोरं तरी टाकून आली.
मग
पाहुणे आता ना जाऊ द्या, आता ते आमच्या सरपंचाला एवढं काय हकीकत माहिती नाही.
हा बरं
ती माझ्या पोरानं पळून आणली.
पाव म्हणूनच मी दगड उचलला
तुमच्या पोर आहे का?
मी काय होतो त्याच्यामुळे ना मी टेन्शनमध्ये इकडे येऊन बसले.
तुमच्यावरती वीट.
ती तुमची तुमची बायको तुम्ही घेऊन जा.
नाही नेणार तर नाही, आम्ही फक्त तपास काढायला आलो.
आता काय फक्त आम्ही फक्त आहे ना, आम्हाला फक्त पाव द्या.
आम्ही आता नेणार नाही, पाहू द्या आम्हाला एकदा.
आहे ना, आहे ना,
चला.
हा एवढी
वरटेली पोरगी अशी
हा बस बस बस.
एवढी.
हा
40-45 वर्षाची.
हो मग वय किती तिचं
हा बस बस.
अहो
आलं?
मग
हा
ती घरात आली तर याला निघून आलाय सर.
का बरं?
तिचं नाव सुटी ना.
अहो शिटीच ना, बरोबर बोलले एकदम.
हा बस बस.
बायकोचा त्याचा झगडा झाला ना, निघून आला तो.
पोऱ्या
मला घरात नाही घ्यायचं.
अहो
पोऱ्या मावर धावला.
हा
अरे अरे अरे
हा का
हा घराच्या बाहेर मला काढून दिलं, एवढं बसेल मी.
बरोबर आहे.
अरे मग बरोबर आहे, बाप खरवट आहे,
मग तुम्ही हा नाही नाही बरोबर आहे.
हा
बापाला नाही सहन झालं ते.
आयला म्हणजे मग आपण चुकीच्या माणसं इथं
लय टाईट आहे बाप.
मग तू
जीव देतो.
मी जीवाचं काहीतरी करून घेईन जीवाचं.
हा नाही नाही असं नका करू.
बर बर पाहुणे चला, झाली मा पोराची चूक, दगड उचला तुमच्या.
हा चूक झाली तुमची, भले माफी मागवतो मी, तुम्ही मोठे आहे माझ्यापेक्षा.
हा नाही नाही माणूस चांगला आहे, खरा आहे.
चला चला सरपंच चला.
हा पण मग सरपंच तुम्ही असं होऊ द्या गावामध्ये.
सरपंच चला.
अरे होऊन आता मा इरायच झालं, मला काय माहिती. मी आलो नेटकच तर.
काय आलं ते सरपंच नालायक दिसतो मला गावचा ते गाव.
नाही सर, हो सरपंच चांगलं आमचं सरपंच काय नाही.
हा मग तुमच्या गावात लोक असे करून राहिले, मग तुम्ही काय हा
अहो तो माणूस कोण, मी सरपंच, त्यानं आणली पळून त्याच्या पोऱ्यानं.
हा
चला हा चला मिटवा ते पहिले
आणि सरपंचाला काय करायचं?
चल चल
चला.
त्याचं मतदान वाढलं उलट एक.
हा.
हा.
एक मतदान वाढलं.
कमळे कमळे,
काय झालं?
हे पाहुणे आले ना.
कशा करता?
तुझ्या सुनाचा नवरा आहे हा आणि हा सासरा आहे.
माझी बायको होती माझी.
आणि ये ते सरपंच, ये उपसरपंच आहे गावचे आपल्या.
हा,
यांनी आणलंय आम्हाला.
कशा करता?
अहो त्यांच्यावाली.
बाहेर बोला तिला, बाहेर बोला.
तिला बाहेर बोला ना बाई.
सुनाला आणि मुलाला बाहेर बोला.
का आक्या?
लय कौतुक झालं तुम्हाला.
ए आक्या, ये लवकर तुझ्या बायकोला घेऊन ये. तुझ्या बायकोला बोल.
हाय का? हे आली, याचा फोटो पाहिला होता बरं का एकदा दोनदा मी तिच्या फोनवरती.
हा का?
ये बाई ये इकडे. शिवटे बाई, काय कमी पडलं तुला माझ्यापासून? म्हणजे मी तुला नोकरी करायला सवलत दिली, जाय बाई कर, तू त्याचा गैरफायदा घेतला का? हा,
हे बघा, मी तुम्हाला सोडलं, आता कोर्ट मॅरेज केलं त्यांच्याशी मी.
झालं तुझं कोर्ट मॅरेज दादा?
मग आधी सांगायचं ना आम्हाला. काय ते पोरं काढून ठेवले असते ना.
मग आम्हाला
हा,
ही बाई तू कसं
पोरं आता मोठं झालं की मला द्या, मग तुमच्याकडे ठेवा आता काय करू मी.
नाही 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 नाही, ते सांभाळायला आम्ही रिकामे नाहीये.
तोय पोरं घेऊन जाय तू.
हा, पोरं ते दोन्ही तुझ्याकडे ठेवायचे ते.
आणि 18 वर्ष झाले का मग आमच्या पाठव.
हा हा,
घेऊन जातो म्हणून राहिली.
हा,
मग आता त्यांच्या पोरं सांभाळायची का? त्यांच्या पोरे ना आपण सांभाळ घे ना तो मांडेव बस 100 पुशी त्यांचा कौतिक आहे आजी.
काय रे भाऊ, तुला हीच बाई भेटली का?
सांभाळतो मी.
माझीच बायको भेटली का? हिच्यापेक्षा सुंदर दुसरी कोण नव्हती का?
तो तो वय नाही, तो वय काय रे आता?
एखादी नाही बिना लग्नाची नव्हती का एखादी?
32.
32.
नाही, त्याची काही चूक नाही मग, तुझी काय चूक नाही भाऊ.
नाही, त्याची काही चूक नाही, बरोबर. तिचं वय विचारलं तर तो
तिचं किती माहिती तुला? 42 वर्ष. तिचं 42 वर्ष आहे आणि तुझं 32 वर्ष आहे.
म्हणजे 10 वर्षाचा फरक आहे.
हा,
हा,
प्रेमात सगळं कबूल आहे हो.
वा वा वा, नाही धन्य धन्य.
त्याचं कसं झालं, दिल आ गया गधे पे तो परी क्या चीज आहे, असं झालंय त्या दोघांचं.
हा हा, अरे वा.
बरोबर आहे.
काय सांगावं तुम्हाला.
एक तुम्हाला एकच एक वाणी केली साहेब.
एवढं एवढं
मग एकच आहे ना.
अरे वा,
एकच हिरा आहे आमचा.
हा ना,
चांगला येर आहे मग.
चांगलं नाव का चांगलं माझं नाव येशील टांगलं त्यांना.
चांगलं वळण लावलं तुम्ही, चांगले संस्कार केले बरं का. हा ना.
अहो, दोन पोराचे आणले म्हणजे काय झालं?
बरं मी काय तो तुम्ही आता आलेच आहे ना, जाऊ द्या तर तो परत समजून घेईन, तुम्ही तुमची बायको घेऊन जा.
हिला नाही हो, नाही शक्य नाही.
आता आम्ही नेऊ का पा? नाही, मी मा पोराला लगेच दुसरी करतो पा.
आम्ही पाहिली दुसरी. हा, पाहिली बी आम्ही.
हा,
अहो ते दोन पोरं आगादड्या परत तिला पोरं काढाय बसलाय.
कस काय होती?
पोर नाही मारा तिला, ऑपरेशन करेल,
होणार नाही आता. त्यानं किती धडक्या मारल्या तरी पोरं होणार नाही.
अगो बाई अगं, पोरं नाही होणार तिला आता.
ऑपरेशन करेल.
हा,
ऑपरेशन करेल यांना माहित नाही.
म्हणजे काय आपण का नुसतं दुसऱ्याचेच पोरं सांभाळायचे का?
दोन पोर आहे तिला ऑलरेडी.
मग काय आहे आता?
मग
ए नको नको मग.
हे बाबो,
हा काय काय नको,
हा,
ही गोष्ट
दोन मुलं आहेत, आपण सांभाळू ना आपलं.
हे बाई, तुला मास पोरा भेटला होता का गळ्यात पडायला?
मला आधी बोलली होती तू.
आता नाही सोडू शकत मी, आता कोर्ट मॅरेज केलं, माहिती
पण ही गोष्ट आधी
झालं आता काय
की केस लागू
सांगितली मला तू.
खरं नाही बाई.
होणार तुला. हा
बरं जाऊ द्या बरं, तुम्हाला तुमचं काय करायचं करा
हा,
हो नको, तुमची पोरगी घेऊन जा आता.
फक्त नाही बरं का. नाही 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 नाही, आम्हाला ना आम्ही फारकरीसाठी आलोय.
हो घेऊन जा.
अरे तो कोर्ट मॅटर करेल, तुला का अक्कल आहे का?
हा
आता कशी देणार आम्ही?
कोर्ट मॅरेज झालं ना केस होईल तुझ्यावर, माहिती
हा,
अरे आज ह्यो का खेळ आहे का?
पडतं का?
हा,
मग खेळ आहे का?
मग
मला घेऊन जाय.
अगं मम्मी खोटं बोलली माझ्यासोबत.
अरे पण मी माझ्या नवऱ्याला मुलांना सोडलं तुझ्यासाठी, तू
आणि तू तर आता बोलला मला.
मग?
मला काय बोलला? प्रेमात सगळं चालतं हा?
कोर्ट कचेरी जायचे का तुला?
आता पोरं सांभाळायचे तर आता नाही म्हणत.
हा.
सांभाळ पोरं आहे ते माहिती आहे.
अहो पोरं सांभाळेल पण हे काय?
तिला बी सांभाळ.
आता तिला बी सांभाळावं लागेल ना भाऊ.
मग?
तुला तर सांभाळलं, दुसरं पोरं होणार नाही म्हणजे.
हा? लव्ह मॅरेज कोर्ट केलं तू आणि आता पोरं कोण सांभाळणार?
तुला फसवलं रे, फसवलं तुला.
तू भाऊ आता रिकामी गुडघे नको फोडू, तुला काय होणार नाही आता.
तू फक्त तिच्या का पाहत राह आता.
तुला आई तर जांभूळ आले आता का?
हा.
बापाचं नाव घालवलं.
हात लावून काय फायदा नाही, ही काय निघणार नाही आता घरातून. हा, तिचे दोन पोरं आहे आता, तू सांभाळ.
भाऊ ती नाही ना आम्हाला 4 वर्षापासून सळो कपळ करून सोडेल होतं.
हा.
आम्ही लय मोकळं झालो आता.
कशी आहेस ग तू? कशी आहेस?
कसले पहिल्यांदा नाही विचारलं, म्हटलं होतं ना दोन मुलं आहे मला, नवरा पण आहे.
मला माहित नव्हतं असं फसवशील तू.
काय फसवलं नाही मी तुला.
हा.
आणि तुमचं तर तुमचं तलाक झालं नाही का दोघा नवरा बायको?
आता फारकत देऊन देणार.
पार का तिला ये.
त्यासाठी झालो आम्ही.
आम्ही त्यासाठी झालो आम्ही.
बाबो. म्हणजे बिना फारकतीचं लग्न केलं तुम्ही?
आता एक एक काम करा आता.
ते फारकत देणार.
ए बाई.
सरपंच घेऊन काय
ए बाई, आज कोर्टात चाला, यांना तिची फारकत लावून दे, त्या बिचाराचा वाट मोकळी करून दे.
हा.
सरपंचाची सही घेणार ना, देऊन देणार.
नाही नाही, आता आहे ना सरपंच काय समज.
सरपंच कशाला सहाय्य देईल? मग?
आता आम्ही काय करणार आहे, आता कोर्टात जाणार आहे.
हा.
वकीलला येतो, वकिलाला नोटीस काढायला येतो, मग तुम्हाला बोलवणं करतो.
मला का बोलू, मला का?
नाही, तुम्हाला नाही, तिला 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 बोलायला.
नाही, पण तुम्ही मस्त पोऱ्या काढून ठेवला बरं का.
काय करायचं?
तुम्ही जर मला कोर्टाची पायरी दाखवलं ना, कोर्टात मी येणार नाही इथं.
नाही, तुम्ही नका येऊ.
मी इकडे संपून जाईन.
हा ना, नाही.
इज्जतवान माणूस आहे मी.
त्या मानाने नाही हिरा लय भारी काढलं.
जाऊ दे हो, आता तकदीरच्या पुढं काय जात नाही माणूस.
वा, तुमचं पोरग नशीब काढून आलं वा.
नाही ना, बाई वाढ दिसती बरं का.
हा?
बाई वाढवा दिसती.
बरं का पाहुणे, तुमची काय चूक नाही या बाईमुळे.
हा. या बाईमुळेच होईल. त्याचा अंदाज कळत ना.
मी त्याला बोलले जाय तू करून आण दोन लेकराची आई.
अरे पोर जर नाही रे, पोर जर आपल्या घरी नाही, आपल्याला माहिती नाही का कुठे जाते म्हणून.
उचलली जीभ लावली टाळ्याला.
अहो, पण तुम्हाला कळायला पाहिजे, पोराचं लग्नाचं वय झालं, लग्न करून द्यावा.
मग आम्ही पाहतच होतो ना त्याला, मुलगीच पाहत होतो ना.
का लोकांच्या लग्न होईल बायका?
त्यांनी करून नाही आणली.
नाही नाही, लोकांच्या लग्न होईल बायका संग लग्न करायचं.
नाही नाही, करून देत होते, करून देत होते, कधी करून देत होते?
माहिती होतं का?
हे अवदसाला घातली घरामध्ये.
बरं आहे, बरं आहे, आता चालू द्या.
नाही, लक्ष्मी ते लक्ष्मी तुमची.
लक्ष्मी आता.
ती आणल्यानंतर राग राग गेला निघून.
काय काम करीत नाही घरामध्ये पण.
आता एक काम एक काम कर आता.
बाईला घरात घेईन. ती आई नाही घेतली घरात.
हा ही जाईन तिकडं आणि ते पोरं सांभाळीन हा इकडं.
हा.
तू केलं ना, आता तूच भोगत बस.
सांभाळ ते पोरं आता.
हा, आमच्या डोक्याला होता का लहानपणापासून दिलास बाबा तू.
मग त्या टायमाला बापाला लय बळजबरी करीत होता त्या टायमाला आणली तेव्हा, असं करीन आणि तसं करीन आणि आता आता काय झालं त्याला?
याच्या भांडण आण, त्याच्या भांडण आण. हा, बरोबर बोलले तुम्ही.
हा?
माझ्या बायको आहे म्हणे मी आणली, मी सांभाळीन.
ए, तू ते मला ते फोन तूच दम दिला होता का? हिला फोन केला होता एकदा, तूच बोलला होता तिच्या फोनवरती.
काय म्हणे? फोन
तेव्हा तुला बोलायचं.
4 वर्ष माझ्या संगतीने राहिला.
फोन नको करू म्हणा.
त्या बा कबूल झाले 4 वर्षापासून आहे.
आणि बघ असं होतं.
मी कसं सोडू शकतो?
तरी मला कळायचं हिच्या वागण्यात का बदल झाला.
माहिती आहे त्याला, मी सगळं सांगितलंय.
तुमच्या मनात जाती कंपनीत करते का आणि ती पगार
हा.
हा.
तिला बरोबर पगार तुमचा दिला.
अहो लय भारी कार्यक्रम केला आमचा चालते ना.
लय पोपटावानी बोलायचं आता बघा गप बसलाय कांडा.
फसलो मी इथं, दगड पायावर फुरा मारले माहिती का?
आई बापाचं ऐकलं नाही ना, असंच होतं.
सगळ्यांना पाहून आता कशाला ना बोलू?
तू तर बोलू नको ग. तू का बस.
हा.
मग आणल्या आणल्या कसं काय बापाव टाईट होतात आता.
हिडला आता. पहिल्यांदा
बरं मी काय म्हणतोय,
हा,
नाही विचारलं का प्रेम केलं तेव्हा?
आता टाइमपास करायला माझ्या नाही.
नाही तुमची काय कॅबिन बिबिन जवळ होती का काय? काय भानगड होती नेमकं?
खुर्चीला खुर्ची जवळ होती काय
खुर्चीला खुर्ची होती काय?
ऑफिसला?
हा
हा, ते समजून घ्या आता, ते होतच.
हा ना, हा ते लेट यायची, मला कळायचं, अंदाज यायचं, सगळं कळायचं.
अरे
बरं पाहुणे,
जाऊ दे मग.
आपली ST जायची.
हो पाहुणे,
हा
हा गाडी जात असेल.
हो जाऊन दे, चला तुम्हाला हॉटेलवर चहा पाहतो.
हा. नाही नका हो पाहून,
नाही नाही
नाही नाही चला.
नका नका.
ना, अहो, आम्हाला चहा काय गोड लागणार नाही.
हो माझा हो.
हो नाही नाही.
झालेला विषय सोडून द्या आता
हा
हा
घर आहे ना चहा पाजायला,
आणि आपण इथंच थांबून घेऊ.
या बा उपसरपंच.
घरात बनविते ना चहा. ही आहे ना, बनवीन ना ही सुने ना आपली, बनवीन ना चहा,
काय ते ते काय नालायक
अहो काय त्याच्या असते
नाश्ता
पाहुणे का तुम्ही?
का?
पाणी करीन.
बर का, त्या चहाचा आनंद तुम्हाला, आम्हाला नाही
नाही नाही
आम्हाला नाही, आम्हाला म्हणजे आमच्या पोराची बायको तुमचं पोर करतोय म्हणजे
आनंद राहिला आता. आम्हाला तो चहा नाही गोड लागणार. हा
पाहुणे,
आता ती तुम्हाला फारकती जाणार आहे ना.
आम्ही कसं काय तिच्या हातचा चहा प्यायचा?
ए गप्प आहे आवडा सगळं.
तिच्या हातचा चहाच पिऊ शकत नाही आम्ही.
पाहुणे आता एक मा घराणा हे नालायक घराणा,
हा
हा बरं बरं चालेल.
तुम्हाला मी हॉटेलमध्ये चहा पाहतो, चला
अहो तुम्हाला राग राग गेल ते बाईवरून
चला हो
हा मग आता काय करते
तिकडं तिकडं
चला,
हा
आम्ही तुम्हाला आणलं इकडं.
हो चला सरपंच चहा घेऊ चला.
ते पाहते त्यांना काय करायचं
चला मा ये फोन केल्यावरती आता तू नंबर आहे माझा ब्लॅकला टाकेले भाऊ, याचा फोनवरून फोन करा आता मला.
चला ना आनंदाने.
हा आणि कर तेवढं आमच्या कृपा कर.
तेवढं साय द्यायला कोर्टात.
हा पोर आहे ना, पोर आहे, आम्ही संध्याकाळपर्यंत आणून घालतो.
काय तुम्हाला वाढ करून ठेवला हा या बाईच्या मारला.
चला.
मुलं देऊन मला.
हा हा.
तुला भेटतो म्हणा मागून.